नमस्कार, Taloda vrutankan मध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला Like आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
पशुपालकाच्या डोळ्यात अश्रू. नंदुरबारमध्ये सुविधांविना सायना हरपली. प्रशासकीय उदासीनतेचा फटका. नंदुरबार जिल्ह्यातील एका कर्तव्यदक्ष पशुपालकाच्या स्वप्नांना आणि त्याच्या कुटुंबाच्या आधाराला ग्रहण लागले आहे. प्रसाद रामकृष्ण मराठे यांच्या लाडक्या सायना गायीच्या अकाली मृत्यूने केवळ मराठे कुटुंबच नव्हे, तर संपूर्ण पशुसंवर्धन क्षेत्रातील आरोग्य सुविधांच्या भीषण अभावाचा प्रश्न पुन्हा एकदा डोळ्यात पाणी आणणारा बनला आहे. गेल्या दोन दशकांपासून दुग्ध व्यवसायात स्वतःला झोकून देणारे आणि मेहनतीने प्रक्रिया उद्योगही उभारणारे कृषी युवा उद्योजक प्रसाद मराठे यांच्या आयुष्यात सायना एक महत्त्वाचा भाग होती. पंधरा दिवसांपूर्वीच व्यालेल्या सायना दररोज सोळा लिटर दूध देऊन मराठे कुटुंबाला मोठा आर्थिक आधार देत होती. पण काळाने घाला घातला. अचानक तब्येत बिघडल्याने पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्यात आला. त्यांनी उपचार केले खरे, पण पोटात काहीतरी गेल्याचे सांगूनही नेमके निदान न झाल्याने अखेर शनिवारी सायनाने जगाचा निरोप घेतला. मराठे कुटुंबीय आणि सायनाचे अवघे पंधरा दिवसांचे अनाथ वासरू आजही तिच्या आठवणीने व्याकुळ झाले आहे. बाजारात ऐंशी हजार रुपये किंमत असलेली सायना केवळ एक गाय नव्हती, तर मराठे कुटुंबाच्या संघर्षातील एक विश्वासू साथीदार होती. प्रसाद मराठे यांच्या व्यथेतून जिल्ह्यातील हजारो पशुपालकांच्या वेदना स्पष्ट होतात. त्यांनी डोळ्यात पाणी आणत म्हटले, जर जिल्ह्यात प्रशस्त ब्लड बँक, एक्स रे machine किंवा सिटी स्कॅन मशीन राहिले असते, तर माझी सायना वाचली असती. योग्य उपचार पद्धती आणि यंत्रसामग्रीच्या कमतरतेमुळे असे अनेक पशु दगावले आहेत. नंदुरबार जिल्ह्यात पशुवैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडे औषधे असली तरी पशूंचे निदान करण्यासाठी प्रशस्त उपचार पद्धती, ब्लड बँक, सिटी स्कॅन आणि एक्स रे यांसारख्या आवश्यक मशिनरीचा अभाव आहे. या सुविधांच्या अभावामुळे अनेक पशूंचा जीव धोक्यात येत आहे आणि पशुपालकांना आर्थिक तसेच भावनिक नुकसानीचा सामना करावा लागत आहे. प्रशासनाने पशुसंवर्धन विभागाला तातडीने आवश्यक त्या सुविधा पुरवून पशुपालकांना दिलासा द्यावा, अशी आर्त मागणी आता जोर धरत आहे. अन्यथा अशा अनेक सायना सुविधांच्या अभावी बळी पडतील आणि पशुपालकांच्या डोळ्यातील अश्रू थांबणार नाहीत.
टेक्निकल गोष्टी आहे त्याच्यामध्ये आपला जिल्हा खूप कमी आहे. आपल्याकडे चांगल्या ब्लड बँक नाही. पशुचे रक्ताचे नमुने घेऊन त्याला कोणते आजार होत आहे हे समजण्यासाठी एक बँक आवश्यक आहे. ती असायला हवी होती. ती जर राहिली असती तर कदाचित माझी सायना नावाची वासरी वा वाचली असती. त्याच्यानंतर डॉक्टरांचा असा अंदाज आहे की पोटामध्ये काहीतरी फॉरेन्सिक म्हणजे काहीतरी प्लास्टिक म्हणा किंवा लोखंडी खिळा म्हणा, तो शरीरात गेला असेल आणि त्याच्यामुळे तिला अपचनाला त्रास होऊन तिचा मृत्यू झाला असेल.